आज प्रहार विद्यार्थी संघटनेच्या वतीनं Art, Commerce and Science Junior College Ozar MiG येथील प्रथम क्रमांक, द्वितीय क्रमांक व तृतीय क्रमांक आलेल्या विद्यार्थ्यांचा प्रहार विद्यार्थी संघटनेच्या वतीनं उत्तर महाराष्ट्र संपर्क प्रमुख दत्तूभाऊ बोडके, प्रहार विद्यार्थी संघटना नाशिक जिल्हा प्रमुख दत्ता आरोटे, नाशिक जिल्हा चिटणीस समाधान भाऊ बागल, नाशिक शहराध्यक्ष श्यामभाऊ गोसावी, विद्यार्थी संघटनेचे उपजिल्हाप्रमुख साहिल शेख, सिडको अध्यक्ष निवृत्ती मामा धात्रक, विद्यार्थी संघटनेचे निफाड तालुका उपाध्यक्ष सुरदास पावसे, वैभव रोकडे आदींच्या उपस्थितीच्या हस्ते शर्वाणी उखाडे, शीतल श्रीवास्तव, पूजा पगारे, निकिता राजोळे, प्राप्ती मोगल, अल्शान पठाण, साधना लबडे, तेजल पाटील, रुपेश साळुंके, यश वीरनारायण, प्रियांका मंचेकर, भाग्यश्री क्षीरसागर, प्रियंका साळवे आदी विद्यार्थ्यांना गुणगौरव पत्र देऊन सन्मानित करण्यात आलं. लोकमान्य न्यूज संचालक लक्ष्मीकांत शिंदे, नाशिक.